मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube channel मध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की शेळ्यांचं वजन वाढत नाही किंवा बोकडांचं वजन वाढत नाही, तर त्यासाठी कोणतं औषध द्यायला पाहिजे, कोणता चारा द्यायला पाहिजे, काही गोष्टी आपण चेंज करायला पाहिजे, ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. कारण भरपूर शेळी पालकांची तक्रार आहे की शेळ्यांचं वजन वाढत नाही, शेळ्या भरपूर खराब झालेल्या आहेत, मग कोणता चारा देऊ, किंवा बोकडाचं वजन वाढत नाही, कोणता चारा देऊ, तर अशी शंका भरपूर आहे, अडचण भरपूर येते. तर डीप मध्ये सगळी माहिती बघणार आहे आपण वजन वाढीविषयी. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी शेळी पालनाच्या रिलेटेड जो व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर वजन वाढीमध्ये सुरुवातीला आपण बघणार आहे तर शेळ्यांचं आणि मोठे जे बोकड आहेत त्याचं वजन वाढत नाही, तर त्यासाठी काय कोणतं उपाययोजना करायला पाहिजे, कोणतं औषध द्यायला पाहिजे, कोणता चारा द्यायला पाहिजे. तर औषधामध्ये पहिल्यांदा आपण बघणार आहे ते म्हणजे त्या बोकडाचं, त्या शेळ्यांचं डिवर्मिंग म्हणजे जंतनाशक करून घेणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. तुम्ही खुराक चांगला देताय, तुम्ही ओला चारा, सुका चारा किंवा टॉनिक आहे वगैरे सगळं व्यवस्थित देताय, पण त्या प्राण्याच्या पोटामध्ये जंत आहे तर ते काय होतंय की 100% त्या प्राण्याच्या शरीराला लागू होत नाही. कारण जे तुम्ही चारा खुराक दिलेला आहे बऱ्यापैकी ते जंत खात असतात. तर त्यासाठी तुम्ही त्या प्राण्याचं जंत निर्मूलन म्हणजे डिवर्मिंग करून घेणं खूप महत्वाचं आहे. डिवर्मिंग हे व्यवस्थित करायला पाहिजे, म्हणजे उपाशी पोटी करायला पाहिजे. जे तुम्ही जंतनाशक देताय प्राण्याचं वजन बघायला पाहिजे आणि ते वजनात योग्य प्रमाणात तुम्ही ते औषध देणं गरजेचं आहे. उपाशी पोटी द्या आणि त्याच्यानंतर मग 2-3 तासानंतर त्याला चारा द्या, तर निश्चित तुम्हाला ह्याच्यातून खूप चांगला फायदा होणार आहे. तर सगळ्यात महत्वाचं पहिली गोष्ट म्हणजे त्या प्राण्याचं डिवर्मिंग करून घेणं खूप महत्वाचं आहे. तर डिवर्मिंग मध्ये जी लहान करड आहेत तर लहान करडांचं प्रत्येक महिन्याला जंत निर्मूलन करायचं. तर मोठ्या ज्या शेळ्या आहेत तर त्या शेळ्यांचं 2.5 ते 3 महिन्यातून एकदा डिवर्मिंग करणं खूप महत्वाचं आहे, कारण जंताचा अटॅक हा लहान करडांना जास्त प्रमाणात होत असतो. डिवर्मिंग तुम्ही केलंय म्हणजे जंतनाशक तुम्ही केलंय तर त्याच्यानंतर कोणतं टॉनिक द्यायला पाहिजे, औषध द्यायला पाहिजे. तर 30 दिवसाचं तुम्हाला शेड्यूल सांगतोय, ते शेड्यूल तुम्ही करडांमध्ये, बोकडांमध्ये, शेळ्यांमध्ये, पाटींमध्ये सगळ्यामध्ये अंमलात आणलं तर तुम्हाला त्याच्यातून रिझल्ट मिळणार आहे. आपण ज्या औषधाचं चार्ट केलेला आहे, शेड्यूल केलेलं आहे 30 दिवसाचं, तर ते प्राण्याच्या शरीरावर ते कशा कोणत्या घटकाची कमतरता आहे, टॉनिक आहे वगैरे, ह्या सगळ्याचा विचार करून आपण एक शेड्यूल केलेला आहे. त्याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. मागील 4-5 वर्षापासून मी ते औषध देतोय आणि भरपूर शेळी पालक पण ते औषध देतात, तर त्याचा रिझल्ट खूप जबरदस्त मिळतोय. तर त्याच्यामध्ये 30 दिवसामध्ये पहिले 10 दिवस तुम्ही लिव्हर टॉनिक द्यायचं. लिव्हर टॉनिक मध्ये ब्रोटॉन हे खूप जबरदस्त रिझल्ट मिळतो, औषध चांगला आहे.
तर त्याच्यानंतरचं 10 दिवस तुम्ही कॅल्शियम द्यायचं. कॅल्शियममध्ये ऑस्टवेट आहे किंवा तुम्ही हिमकॅल ह्याच्यापैकी कोणतंही औषध दिलं तरी काही अडचण येत नाही. आणि त्याच्यानंतरचं शेवटचं 10 दिवस आहेत, तर त्या शेवटच्या 10 दिवसांमध्ये तुम्ही मल्टीस्टार देऊ शकता, टोनोबुस्ट देऊ शकता किंवा शार्कोफेरॉल आहे, प्रोटीन सी आहे, ह्याच्यामधील कोणतंही तरी एक औषध जरी दिलं तरी काही अडचण नाही. तर हे तुम्हाला जे औषधाचं शेड्यूल सांगितलंय तर हे 30 दिवसाचं आहे. तर तुम्ही हे औषध कंटिन्यू 30 दिवस देताय प्राण्याला, तरी पण तुमच्या प्राण्यामध्ये रिझल्ट दिसत नाही, ऍक्टिव्ह दिसत नाही, असा मलून प्राणी दिसतो. हे जे शेड्यूल आहे तर दुसऱ्या महिन्यामध्ये कंटिन्यू जर तुम्ही केलं काय अडचण येत नाही. पण तुमचा प्राणी जो आहे ऍक्टिव्ह आहे, तंदुरुस्त आहे, चकाकी वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, तर दुसऱ्या महिन्यामध्ये औषध द्यायची काही गरज नाही. दुसऱ्या महिन्यात स्किप करायचा, तिसऱ्या महिन्यात देऊ शकता. अशा प्रकारे प्राण्याच्या शरीरावरती कोणती लक्षणं दिसतात त्याच्यानुसार तुम्ही औषध किंवा ते सगळं चेंज करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. तर औषधाचं नियोजन बघितलं तर भरपूर लोक विचारतात की आमच्या प्राण्याचं वजन वाढ होत नाही, तर वजन वाढ होत नाही तर कोणतं टॉनिक देऊ? एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे टॉनिक वगैरे आहेत ते साईड थेरपी म्हणून काम करतात. म्हणजे त्या त्या टॉनिक दिले तर त्या टॉनिकमुळेच वजन वाढ होतं असं नाही, तर तुम्ही चारा खुराक चांगला दिला आणि त्याच्यासोबत जर टॉनिक दिलं तर रिझल्ट जबरदस्त आहे. फक्त टॉनिक देताना चारा खुराक चांगला देत नाही तर त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही. तर त्याच्यानंतर प्राण्याच्या शरीरावरती चकाकी नसेल तर हायटेकचं इंजेक्शन करून घ्या. हायटेक प्लेन मध्ये येत आहे किंवा हायटेक प्लॅटिनम आहे, 3 महिन्यातून एकदा त्याचं इंजेक्शन करून घ्यायचं. जे जंतनाशक देत आहे अदलून बदलून द्या, निश्चित तुम्हाला ह्याच्यातून खूप फायदा होणार आहे. तर आता आपण आरोग्य नियोजन बघितलं, कशा प्रकारचं टॉनिक वगैरे द्यायला पाहिजे. आता महत्वाचा विषय येतो तो म्हणजे चारा खुराक. तर पहिल्यांदा आपण बघणार आहे चारामध्ये, त्या चाऱ्यामध्ये 2 प्रकार पडतात, एक म्हणजे सुका चारा आणि दुसरं म्हणजे ओला चारा. तुम्ही शेळ्यांना बोकडांना जेवढा सुका चारा जास्त द्याल तेवढा त्या प्राण्याच्या शरीरावरती रिझल्ट चांगला मिळणार आहे. जसं की वजन वाढ आहे, लांबी रुंदी आहे किंवा चकाकी आहे, हे तुम्हाला सुका चारा दिल्यानंतर रिझल्ट जबरदस्त मिळतो. कारण काय त्याच्या मागे, तर सुक्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी आहे आणि ओल्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे काय होतं की शेळ्या बाहेर जर चराय तुम्ही सोडल्या तर शेळ्या संध्याकाळी तुम्ही फार्मवरती घेऊन येताना खूप तंदुरुस्त दिसतात, पण दुसऱ्या दिवशी सकाळी बघितलं तर हडकलेल्या दिसतात. असं का होतं की ते चारा जो आहे ना तो चारा खातात, पण त्या चाऱ्यामध्ये 80 ते 90% पाणी आहे. ते जे पाणी आहे लेंड्या वाटे किंवा लघवी वाटे ते बाहेर पडत असतं आणि शेळीच्या शरीराला थोडंच लागू होत असतं. म्हणजे सुका चारा आहे त्या सुक्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे जे काही खाईल ते शेळीच्या प्राण्याच्या शरीराला चांगला रिझल्ट त्याचा मिळत असतो. तर त्यासाठी सुका चारा तुम्ही देणं खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला एखाद्या वेळेस असं काय होतं की प्राणी खूप खराब दिसतात, तर खराब दिसत असतील तर तुम्ही 2 टाइम, म्हणजे आता वैरण मी चारा शेळ्यांना 3 टाइम देतो, जर सकाळी, दुपार, संध्याकाळी.
तर त्याच्यामध्ये तुम्ही मग 2 टाइम सुका चारा, 1 टाइम ओला चारा अशा प्रकारे करू शकता. म्हणजे प्राणी जर खराब दिसत असतील, तंदुरुस्त म्हणजे चकाकी नसेल, मलून असतील, तर त्यावेळेस तुम्ही 2 टाइम सुका चारा जरी दिला तरी काही अडचण नाही. आणि प्राणी चांगलं तंदुरुस्त दिसतात वगैरे तर त्याच्यानंतर 1 टाइम सुका चारा दिला तरी काही अडचण येत नाही. तर सुक्या चाऱ्यामध्ये कोणकोणता सुका चारा आपण देऊ शकतो, जसे की तुरीचं भुसकट आहे, हरभऱ्याचा आहे, सोयाबीनचा आहे, त्याच्यानंतर हरीपत्ती आहे, भुईमुगाचं वेल आहेत. ह्याच्यामधलं कोणतंही तुम्हाला कमी किमतीमध्ये जे उपलब्ध होत आहे ते तुम्ही सुका चारा म्हणून देऊ शकता. तर सुक्या चाऱ्यामध्ये कडब्याची कुट्टी देऊ शकता किंवा मुरघास म्हणून जरी सुका चारा वापरला तरी त्याचा रिझल्ट जबरदस्त मिळतोय. त्याच्यानंतर बघा वला चारा बघणार आहे, तर वला चाऱ्यामध्ये जसे की मेथी घास, दशरथ घास, तुती, शेवरी, सुबाबळ, स्मार्ट नेपेर, रेड नेपेर अशा प्रकारचं नेपेर म्हणजे जे चारा आहे तर त्या सगळ्या चाऱ्याची कुट्टी करून प्राण्याला जर ते चारा दिला तर निश्चित तुम्हाला फायदा मिळणार आहे. म्हणजे ह्याच्यावरून आपण एक समजू शकतो की प्राण्यांना जो चारा देतो त्याच्यामध्ये सुका चारा जेवढा जास्त तेवढा तुम्हाला रिझल्ट जबरदस्त मिळणार आहे. आता वजन वाढ जर म्हणलं तर ते कशावरती डिपेंड आहे, तर ते म्हणजे खुराक. तर तुम्ही जे शेळ्यांना खुराक देताय तर तो खुराक जो आहे तो रेशन बॅलन्स केलेला खुराक असणं खूप महत्वाचं आहे. तर त्या खुराकामध्ये मका आहे, गहू, हरभरा, सोयाबीन, खपरी, सरकी, मिनरल मिक्सचर, मीठ आणि हळद जरी तुम्ही मिक्स करून रेशन बॅलन्स केलेला जो खुराक आहे तर त्या खुराकानुसार जर त्या शेळ्यांना खुराक दिला तर निश्चित तुम्हाला चांगला रिझल्ट मिळणार आहे. म्हणजे प्राण्याच्या शरीरामध्ये जी कमतरता आहे विटॅमिन मिनरलची ती सगळी कमतरता भरून निघते आणि त्याच्यानंतर प्राणी तंदुरुस्त होतोय. तर तशा पद्धतीने रेशन बॅलन्स केलेला खुराक द्या, निश्चित तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही खुराक देताय तरी पण तुम्हाला रिझल्ट मिळत नाही तर त्यावेळेस काय करायचं, खुराकाचं थोडंसं प्रमाण वाढवायचं. म्हणजे उदाहरण देतोय, तुम्ही ऑलरेडी 200 ग्रॅम खुराक देताय तरी पण प्राणी जरा तंदुरुस्त दिसत नाही तर त्यावेळेस 250 ग्रॅम 300 ग्रॅम खुराक देऊ शकता, तुम्हाला निश्चित रिझल्ट मिळणार आहे. म्हणजे ओला चारा, सुका चारा, खुराक हिचं नियोजन प्रॉपर असणं गरजेचं आहे. तुम्हाला औषध सांगितले जंतनाशक ते व्यवस्थित करा, निश्चित तुम्हाला ह्याच्यातून चांगला फायदा मिळणार आहे आणि वजन वाढ 100% होते त्या पद्धतीनं तुम्ही नियोजन केलं तर. तर आता वजन वाढीमध्ये आपण बघणार आहे लहान करडांचं वजन वाढ करण्यासाठी काय करायला पाहिजे. तर लहान करडांचं जे वजन वाढ आहे स्पेशली 3 महिन्यापर्यंत हे कशावरती डिपेंड आहे, तर ते म्हणजे शेळीच्या दुधावरती वजन वाढ डिपेंड आहे. जेवढं शेळीला दूध जास्त तेवढं तुम्हाला त्या करडांमध्ये वजन वाढ हे जास्त मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही फक्त त्या करडाला टॉनिक वगैरे देऊ नका. तर वजन वाढ जर करायची असेल तर त्या शेळी वेल्यानंतर किंवा शेळीच्या गाभण काळापासून काळजी घेणं गरजेचं आहे. आणि गाभण काळात काळजी घेतल्यानंतर शेळी वेल्यानंतर त्या शेळीचा चारा खुराक वगैरे व्यवस्थित वाढवा, निश्चित शेळीचं दूध वाढलं तर निश्चित त्या पिल्लाचं वजन वाढ होणार आहे. तर बघा, पिल्लाचं जे वजन वाढ आहे ते त्याच्यामध्ये 90% शेळीच्या दुधावरती वजन वाढ डिपेंड आहे. त्याच्यानंतर बघा, 5 ते 10% सर्वसाधारण ते तुम्ही चारा, खुराक आहे, औषध आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. तर त्या लहान करडांचं वजन वाढ जर तुम्हाला करायचं असेल तर शेळीचं दूध वाढवणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. लहान करडाचं 3 महिन्यांमधून एकदा जंतनाशक करा. आणि त्याच्यानंतर बघा, तुम्हाला औषधाचं शेड्यूल सांगतोय, तर त्या औषधाच्या शेड्यूलमध्ये काय करायचं, शेळी वेल्यानंतर पहिलं 15 दिवस तुम्ही पिंकू ग्रायप वॉटर. पिंकू ग्रायप वॉटर काय काम करतं, दूध पचन करण्याचं आणि भूक लागण्याचं काम करतं. पिंकू ग्रायप वॉटर आणि A to Z syrup पहिलं 15 दिवस त्या लहान करडाला पाजायचा. त्याच्यानंतरचं सर्वसाधारण एक 10 ते 15 दिवस तुम्ही मल्टीस्टार औषध देऊ शकता. त्या करडाचं वय 20 ते 25 दिवस झाल्यानंतर त्याचं डिवर्मिंग करा आणि त्याच्यानंतर लिव्हर टॉनिक 10 दिवस, कॅल्शियम 10 दिवस, मल्टी विटॅमिन्स म्हणजे मल्टीस्टार आहे ते 10 दिवस, अशा पद्धतीने करा. आणि प्रत्येक म्हणजे आपण त्या करडाचं सर्वसाधारण 25 दिवस झाल्यानंतर जंतनाशक केलं तर दुसऱ्या महिन्यामध्ये 25 तारखेला अजून जंतनाशक करायचं, ते वेगळं जंतनाशक द्या. पहिल्या महिन्यात अल्बोमार दिला असेल तर दुसऱ्या महिन्यात निलजान द्या, तिसऱ्या महिन्यात मग अजून जंतनाशक करा, त्यावेळेस हायटेक द्या. अशा पद्धतीनं 5-6 वेळेस तुम्ही अदलून बदलून जंतनाशक करणं खूप महत्वाचं आहे. तर वजन वाढीसाठी चारा, खुराक ह्याचं व्यवस्थित नियोजन करा, निश्चित तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. आणि वजन वाढ जर मिळले तर सगळ्या गोष्टी बाकीच्या ज्या आहेत, प्रजनन क्षमता जी आहे म्हणजे टायमावरती माजावे येणं, ह्या दूध वाढ, ह्या सगळ्या गोष्टी किंवा गाभण काळामध्ये पिल्लाची वाढ, हे सगळं व्यवस्थित होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जे नियोजन सांगितलेलं आहे ते कसं वाटलं जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.